चला सर्वांना शुभ दुपार, शुभ दुपार, शुभ दुपार. आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, <clears throat> कारण जे काही असेन्शन portal पृथ्वीवरच्या ओपनिंगच्या ज्या स्टेप्स होत्या, तीन स्टेप्स होत्या, बारा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट आणि एकवीस ऑगस्ट. आज शेवटची स्टेप्स आहे portal ऍक्टिव्हेशनच्या या तारखा होत्या आणि वेळा होत्या. तर आज एकवीस ऑगस्ट दोन वाजून बत्तीस मिनिटांनी जे portal आता ऍक्टिव्हेट आपण केले आणि जे ओपन होत आहे ते कायमचे ओपन होत आहे आणि परिवर्तनाची ऊर्जा सुरूच राहणार आहे. पण या ऍक्टिव्हेशन ओपनिंगसाठी आपला सहभाग नोंदवला जात आहे. एक लाख चव्वेचाळीस हजार याला साधक हवे होते ध्यान करण्यासाठी. आणि जे काही आता पृथ्वीवर परिवर्तन घडणार आहे, इव्हेंट सुरू होणार आहेत. आपण बऱ्याचदा इव्हेंट डिस्कस केल्या, त्या ज्या सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा डिस्कस केलं काय इव्हेंट्स आहेत आणि या इव्हेंट सुरू होणार आहेत आता आजपासूनच, त्याची ऊर्जा येत आहे. <clears throat> आणि एक पृथ्वीवरचं असेन्शन आपण जे म्हणत होतो की योग्य वेळेला व्हावं आणि सेफ, सिक्युअर, प्रोटेक्टेड पद्धतीने व्हावं, त्याच्यामध्ये आपण एक सामूहिक चेतना पेरत आहोत आज ध्यान करून. त्यामुळे ज्या काही योग्य गोष्टी होणार आहेत त्या सर्वांमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन राहणार आहे, आपलं क्रिएशन राहणार आहे. तर चला सर्वांनी आता एक दोन मिनिटं आधी ध्यानाला जोडूयात, म्हणजे दोन बत्तीसला आपले बरोबर त्या ऊर्जांशी आपण कनेक्ट होऊ आणि आपलं वैश्विक स्तरावरचं कॉन्ट्रीब्युशनवर एक स्टॅम्प लागून जाईल, आपला एक सहभाग नोंदवला जाईल. काय काय होणार आहे ते ध्यानातून ऐकायचं आहे. आणि ध्यान म्हटलं की श्वासावर लक्ष ठेवणं आलंच. श्वास येत आहे का जात आहे यावर लक्ष ठेवण्याची खूप गरज असते ध्यानामध्ये. तसंच मी काय बोलते त्याच्यावरही लक्ष ठेवण्याची गरज आहे. तर दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत. तर चला डोळे मिटून घ्या शांतपणे. नेहमीच्या पद्धतीने आपल्याला ध्यान करायचं आहे. डोळे शांत मिटून घेऊयात आणि श्वासावर लक्ष द्यायचं आहे. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर पडत आहे.
पृथ्वीवर कित्येक हजारो वर्षापूर्वी जी ऊर्जा आली होती, येशू ख्रिस्ताचा जन्म या ऊर्जा आल्यानंतर झाला आणि एक प्रेमाचे संदेश दिले गेले. ती ऊर्जा पृथ्वीवर येण्याचे सुरू झाले आहे. बारा ऑगस्टलाच या ऊर्जा पृथ्वीवर आल्या आणि एक परिवर्तनाची नांदी सुरू झाली आहे. त्यानंतर अठरा ऑगस्टला तीन ग्रह यांची युती झाली आणि खूप सुंदर कित्येक शतकात ज्या गोष्टी घडल्या नाहीत त्या गोष्टी घडण्याची सुरुवात झाली. जे जे सृष्टीतील अनबॅलन्स आहे, जिथे जिथे निगेटिव्हिटी आहे, डार्क ऊर्जा आहे, ती सर्व धुण्याची प्रोसेस सुरू झाली. आणि आज तर या सर्व परिवर्तनाच्या ऊर्जेचा उच्च बिंदू, सर्वोच्च बिंदू आपल्या साक्षीने, आपल्या सहभागाने नोंदवला जात आहे. मानवाच्या जीवनातील उत्क्रांती, मानवाचा महामानव होत आहे.
त्यासाठी जे असेन्शन portal ओपन होत आहे ते आता कायमची ओपन होणार आहे ऊर्जा आपल्याला. या आता दोन बत्तीस ला जे portal ओपन होऊन ऊर्जा सुरू होणार आहे त्याला आपण कनेक्ट झालो आहोत. ऊर्जा सुरू झाली आहे. या ऊर्जेला आपण कनेक्ट होऊयात. जास्तीत जास्त ही ऊर्जा ग्रहण करूया. प्रथम आपल्या आयुष्यात जिथे जिथे अनबॅलन्स आहे तिथे तिथे बॅलन्स होत आहे. आपल्या आयुष्यात जिथे जिथे बॅलन्स आपल्याला हवा होता तो घडत आहे, घडू लागला आहे. या सुंदर परिवर्तनाच्या ऊर्जेमुळे ज्याचा ज्याचा आपल्या आयुष्यात उपयोग नाही, व्यक्तींचा, नात्यांचा, वस्तूंचा, घटनांचा, आपण ज्या ज्या गोष्टी व्यर्थ करत आहोत, मायाजाळात अडकून करत आहोत, त्या सर्व रिलीज होऊ लागल्या आहेत.
आपल्याला जे जे हवं आहे आपल्या सोल प्रोग्रॅमनुसार, जी जी उद्दिष्ट घेऊन आपण जन्माला आलो आहोत, ते ते पूर्ण होऊ लागले आहे, साकार होऊ लागले आहे. सर्व काही आपल्या सोल प्रोग्रॅमनुसार. आपल्या आत्म्याचा विकास झपाट्याने होऊ लागला आहे. पृथ्वीवर आध्यात्मिक युग सुरू झाले आहे. या आध्यात्मिक युगात आपण लीडर म्हणून कार्य करत आहोत. ध्यानाला जोडण्याचे आपले परमभाग्य सुरू झाले आहे. आपण त्या वाटेवर इतरांपेक्षा लवकर मार्गक्रमण करू लागलो आहोत. त्यामुळे ही ऊर्जा आपण कनेक्ट करून घेत आहोत अधिकाधिक शीघ्र गतीने प्रगती होण्यासाठी. आपल्या मार्फत इतरांची, आपल्या मार्फत पृथ्वीची, आपल्या मार्फत गॅलेक्सीची, ब्रह्मांडाची संपूर्णपणे त्या ऊर्जेला कनेक्ट होऊयात. जे जे रिलीज करायचं आहे ते ते रिलीज करून टाकलं आहे या ऊर्जेच्या सामर्थ्याने. या ऊर्जेने आपल्यावर पूर्ण ब्लोअर मारला आहे. एका हवेच्या झोक्यासारख्या आपल्या आयुष्यातील निगेटिव्ह गोष्टी दूर झाल्या आहेत आणि पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा जागा घेत आहे. पॉझिटिव्ह लोक, पॉझिटिव्ह नाती, पॉझिटिव्ह गोष्टी, पॉझिटिव्ह घटना, सर्व काही सकारात्मक घडत आहे. या परिवर्तनाच्या ऊर्जेला आपल्याला योग्य वेळेला कनेक्ट होण्याचे भाग्य लागले आहे. सुवर्ण संधीचा आपण उपयोग करून घेतला आहे.
भरभरून ही ऊर्जा आपण ग्रहण करत आहोत. त्यामुळे इतरांना आपला सपोर्ट मिळत आहे, हेल्पिंग हँड मिळत आहे. आपल्याद्वारे परम भाग्याचे काम घडत आहे. वैश्विक स्तरावर आपली कामगिरी आज पार पडली आहे. एक लाख चव्वेचाळीस हजार जे आत्मे आहेत त्यात आपला पण सहभाग नोंदवला गेला आहे. आपली फ्री will साकार होण्याचे ब्लेसिंग आपल्याला मिळाले आहे. मुक्तीची इच्छा, मोक्षाची इच्छा, परिवर्तनाची इच्छा, आपल्या आत्म्याची इच्छा या ऊर्जेने साकार करण्याचा आशीर्वाद आपल्याला दिला आहे. नशीबवान आपण. काय करायचे काय नाही योग्य वेळेला समजत आहे. आपल्या हातून ते तेच घडत आहे जे जे घडणे आवश्यक आहे. प्लॅनेट लेवलवर, वैश्विक स्तरावर लाईट बीइंग म्हणून कार्य घडू लागले आहे. आता vihangam पक्षासारखी झेप आपली सुरू झाली आहे. एक स्टार वॉरियर म्हणून एका प्लॅनेटसाठी नाही तर अनेक प्लॅनेटवर आपण काम करण्यासाठी सज्ज झालो आहोत. कारण ही परिवर्तनाची ऊर्जा जी येत आहे ती गॅलेक्टिक सूर्यापासून, सेंट्रल सन पासून येत आहे. त्यापासून कित्येक गॅलेक्सी, कित्येक ब्रह्मांड, कित्येक प्लॅनेट मध्ये आहेत. आणि ही ऊर्जा आपण प्रथम ग्रहण करत आहोत.
खुद्द portal ओपनिंगच्या वेळेला आपण जोडून जास्तीत जास्त ही ऊर्जा ग्रहण केली आहे. त्यामुळे आपल्यात हे सर्व सामर्थ्य आले आहे. श्वासावर लक्ष ठेवायचे. श्वास येत आहे का जात आहे? गरम स्पर्श जाणवतोय का थंड जाणवतोय? श्वासासोबत राहिल्याने संपूर्ण ब्रह्मांडातील ऊर्जा ब्रह्मरंध्रातून आत येऊ लागली आहे. नेपच्यून, युरेनस, प्लुटो या सर्व ग्रहांचे जे ब्रह्मांडात ट्रायंगल बनले आहे, एक युती झाली आहे. जी अतिशय दुर्लभ आहे, पॉवरफुल आहे. जे हे स्टेलियम घडले आहे, अजूनही तीन पेक्षा ग्रह तारे एकत्र आले आहेत. या संपूर्ण <clears throat> खगोलीय स्टेलियम पासून जे काही घडत आहे ते आपण जाणून घेतले आहे. आता एम एटी सेवन गॅलेक्सीला जी ऊर्जा मिळत आहे त्या ऊर्जेला आपण कनेक्ट झालो आहोत. ती सर्व ऊर्जा प्लेडियन ग्रहावर ताऱ्यांवर जी येत आहे त्याला सुद्धा आपण कनेक्ट झालो आहोत.
आणि आता आपल्या मार्फत पृथ्वीवर चहूकडे पसरवत आहोत. आपण ही ऊर्जा ध्यानाद्वारे घेऊन पृथ्वीवर सर्व बाजूला पोहोचवत आहोत. आपल्या हृदयापासून संपूर्ण ऊर्जा एक्सपांड करायची आहे, सर्वांना द्यायची आहे ही ऊर्जा. पृथ्वीपासून पृथ्वीला गाभ्यापर्यंत जिथे जिथे पसरवायची आहे, आपल्या घरामध्ये, सर्व आपल्या लोकल रिजनमध्ये, सगळ्या जिल्ह्यांमध्ये, पृथ्वीवर, पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत आपण ही ऊर्जा पसरवत आहोत. खूप आनंद दाटून आलाय हृदयामध्ये. आनंदाचे तरंग, वेव जनरेट झाले आहेत. ज्या काही शॉक वेव्ह आता येतील, ज्या काही इव्हेंट सुरू होतील, आता आजपासून इव्हेंट सुरुवात होणार आहेत, या सर्व इव्हेंट्सला आपण साक्षी राहत आहोत. आपल्या सामूहिक चेतनेद्वारे आपण ब्रह्मांडात कलेक्टिव्ह consciousness पेरत आहोत. आपण safe, secure, protected, easy early ascension create करत आहोत. फक्त आणि फक्त निगेटिव्ह सिस्टीम, निगेटिव्ह व्यक्ती, निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह इव्हेंट्स या सर्वांचे परिवर्तन पॉझिटिव्ह मध्ये होत आहे आपल्याद्वारे. आपल्या सामूहिक चेतनेद्वारे आपण जे पेरत आहोत त्याची फळे उगवत आहेत. जे काही होत आहे ते सर्व पॉझिटिव्ह होत आहे. एंड रिझल्ट हा चांगलाच आहे. आपला मोक्षाचा स्टॅम्प आज आपण मारला आहे. या परिवर्तन ऊर्जेने तो बहाल दिला आहे. सेफ, सिक्युअर्ड, प्रोटेक्टेड असेन्शन आपले आणि पृथ्वीचे.
धन्यवाद देऊयात या ग्रहांना, या स्टेलियम खगोलीय जी काय घटना घडली आहे. Portal उघडले आहे, ऊर्जा कायमची सुरू झाली आहे. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सगळा फ्लो आपण घेत आहोत, आपल्याद्वारे चौकडे पसरवत आहोत. धन्य आपण, धन्य आपला सोल. श्वासावर लक्ष आहे. ब्रह्मरंध्रातून ऊर्जा येत आहे, हृदयातून ती एक्सपांड होत आहे, चौकडे फिरत आहे. आपल्या संपर्कात जे जे येत आहेत त्या सर्वांना ही ऊर्जा मिळत आहे. प्रेम प्रकाश परावर्तित होत आहे आपल्या हृदयातून, आपल्या मार्फत पृथ्वीवर, पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत, संपूर्ण ब्रह्मांडात आपले अस्तित्व व्यापून आहे. अहम ब्रह्मास्मि तत्त्वमसी आपण साकार करत आहोत. आपले ब्रह्मन स्वरूप आपल्याला प्राप्त झाले आहे. आपणच प्रकाश आहोत हे सत्य आपल्याला उमजले आहे, आपण अनुभवले आहे. आनंदाचा जल्लोष आपण बघत आहोत. एक एक घटना आपण ज्या बघितल्या त्या आनंदाच्या जल्लोषात आपण आहोत. एकमेकांना सेपरेट करणाऱ्या सर्व ऊर्जा नष्ट झाल्या आहेत. निगेटिव्ह सिस्टीम कोलॅप्स झाले आहेत.
फायनान्शियल सिस्टीम धडाधड कोसळली आहे. आपण वननेस मध्ये आलो आहोत. आनंदाचा जल्लोष, हृदयाला आनंद आनंद परमानंद उरला आहे, फक्त परमानंद. नको तो पैसा, नको ते पॉलिटिक्स, आपण सर्व एकच. आपला consciousness चेतना एकच, ग्रुप consciousness, ब्रह्मांडाचा consciousness एकच. नको ते रोग, नको ती दुःख, नको ते नातेसंबंध, आपण सर्व एकच. चिरकाल राहणारा आपल्याला आता सूट मिळाला आहे. मानवी देहाचा सूट बदलला आहे, जो शाश्वत नव्हता कधीच. क्षणभंगूर होता तो सूट शरीराचा, आता आपल्याला लाभला आहे सनातन सूट. असे शरीर असे रूप दे चिरकाल सदैव त्याच अवस्थेत राहत आहे. असा हा सुंदर सूट झगा आता आपल्या आत्म्याला मिळाला आहे. प्रकाशाचा झगा, प्रकाशाचा झगा. ना दुःख ना वेदना ना रोग ना मरण, आमरण. आनंदोत्सव चाललाय आपल्या चेतनेचा. आपल्या चेतनेला आता सुंदर शरीर लाभले आहे.
पृथ्वीनी पण तो झगा झुगारून दिला आहे. आपल्यालाही ही संधी प्राप्त झाली. चिरतन ठेवा प्राप्त झाला. अमर्याद स्वरूपाचा, अमर्याद चैतन्याचा. धन्य आपण, धन्य, धन्य, धन्य आपण, धन्य तुम्ही आणि मी, सर्व एकच, एकत्व, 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 एकत्व. ज्यांना कंटिन्यू करायचंय त्यांनी कंटिन्यू करावं.